नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. मागच्या नऊ तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत मंत्रालयामध्ये विविध रिक्त पद भरती संदर्भात बैठकी आणि मीटिंग चालू आहेत. अशातच आता एक माहिती नगर परिषद भरतीची जी बारा तारखेला जी मीटिंग झाली दुपारी दीडची, त्यामध्ये अशी माहिती आलेली आहे की नगर परिषदच्या भरतीबद्दल दोन आकडे संदर्भ समोर आलेले आहेत. दोन हजार प्लस रिक्त जागा असू शकतात किंवा तीन हजार सातशे म्हणजे साडेतीन हजार प्लस जागा ज्या आहेत तर या nagar parishad bharti दोन हजार पंचवीसमध्ये असणार आहे. आता या आजच्या व्हिडिओमध्ये यामध्ये कोणकोणती पदं फायनलाइज झालेली आहे आणि किती जागा असू शकतात, किती जागा किती आहेत हे तर मी तुम्हाला मी स्पष्ट केलं अगोदरच. पण या पदांसाठी अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा पद्धती कसणार आहे आणि तयारी तुम्ही कशी सुरू करायला पाहिजे हे आतापासूनच तुम्हाला माहिती करून देतोय मी. तर बघा, nagar parishad bharti दोन हजार स दोन हजार पंचवीस संपूर्ण माहिती आणि तपशील. बघा, यामध्ये आता पदं जी आहेत, रिक्त पदांचा जर अहवाल घेतला आपण तर यामध्ये आपल्याला सतरा पदं दिसत आहेत. सतरा पदापैकी गट क ची काही पदं आहेत आणि काही पदं जी आहेत तर ती ड ची पदं आहेत. आता गट क मधली कुठली कुठली पदं आहेत ते आपण एकदा समजून घेऊया. बघा, civil engineer, computer engineer, electrical engineer या इंजिनिअरिंग लेवलच्या काय आहेत की या पोस्ट आहेत. सुरुवातीला पाणी पुरवठा आणि स्वच्छता अभियंता हे देखील काय आहे, एक इंजिनिअरिंगचं पद आहे. म्हणजे या चार ज्या पोझिशन आहेत तर या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. आता यानंतर लेखापाल, लेखापरीक्षक, कर निर्धारक अधिकारी, अग्निशमन अधिकारी, स्वच्छता निरीक्षक आणि नगर नियोजक यासाठी पदवी पदवी आणि उच्च पदवी जर असेल तर तुम्हाला यासाठी काय प्राधान्य मिळणार आहे. Then गट ड ची जी पदं आहेत, चतुर्थ श्रेणीची जी पदं आहेत तर त्यामध्ये लिपिक आहे, सगळ्यांचं आवडतं पद. Then काही चालक आहेत, शिपाई आहेत, प्यून आहेत, सफाई कामगार आहे, टंकलेखक आहे, तारतंत्री, वीजतंत्री, उद्यान पर्यवेक्षक आणि वालमन अशी एकूण सतरा प्रकारची सतरा संवर्गाची ही पदं जी आहेत ही दोन हजार पंचवीसमध्ये भरली जाणार आहे. ना आता यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे तर ते बघूया आपण. बघा, आता सिव्हिल, इलेक्ट्रिकल, कम्प्युटर इंजिनियर आणि अभियांत्रिकी पद लागणार आहे. जर तुम्ही गट क च्या टॉप चार पदासाठी जर अप्लाय करणार असाल तर तुमचं बीई कंप्लीट झालेलं पाहिजे आणि बी टेक या दोन्हीपैकी तुमचं कुठलंही जरी एक असेल तर तुम्ही त्या पदासाठी अप्लाय करू शकता. लेखापाल, लेखापरीक्षक यासाठी वाणिज्य शाखेतील पदवी पाहिजे. कॉमर्सचे मुलं जे आहेत तर त्यांच्यासाठी इथे खूप चांगला चान्स आहे. कर निर्धारण अधिकारी कोणत्याही शाखेतील जर तुम्ही पदवी असाल, it doesn't matter की तुमचं वाणिज्य किंवा कॉमर्सच असायला पाहिजे, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स तुमचं कुठलंही ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्ही यामध्ये काय करू शकता की पार्टिसिपेट करू शकता. अग्निशमक अधिकारी संबंधित डिप्लोमा किंवा पदवी. आता फायर अँड सेफ्टी हा एक डिप्लोमा आहे, फायर अँड सेफ्टी हा एक डिप्लोमा आहे आणि डिग्री पण आहे. या फायर अँड सेफ्टीचे जो डिप्लोमा असेल तर त्यांना यामध्ये अग्निशामन अधिकारी म्हणून काय यामध्ये त्यांना पदभरतीसाठी अप्लाय करता येईल. Then स्वच्छता निरीक्षक आहे, संबंधित डिप्लोमा किंवा पदवी पाहिजे तुम्हाला. Then नगर नियोजक आहे, नगर नियोजकमधील तुम्हाला संबंधित शाखेची पदवी लागणार आहे. गट ड ची जी पदं आहेत त्यामध्ये दहावी आणि बारावी पास असायला पाहिजे. किंवा तुमचं ग्रॅज्युएशन जरी चालू असेल किंवा कंप्लीट असेल तरी तुम्ही त्यासाठी अप्लाय करू शकता. वयोमर्यादा बघा, आता वयोमर्यादा ओपनसाठी कमीत कमी एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त अडतीस वर्षापर्यंत यामध्ये चालू शकतं. मागासवर्गीयांसाठी मागासवर्गीयांसाठी S C S T O B C किमान एकवीस वर्ष किंवा त्रेचाळीस वर्ष यामध्ये सूट दिलेली आहे. दिव्यांग जर असेल, person with disability P W D person with disability असेल तर एकवीस वर्ष कमीत कमी आणि पंचेचाळीस वर्ष जास्तीत जास्त आहे. ही अंदाजे आहे. ज्यावेळेस तुम्हाला संपूर्ण डिटेल जाहिरात येईल त्यावेळेस या वयोमर्यादेमध्ये काहीतरी कमी जास्त होऊ शकतं आणि ती वयोमर्यादा एक्झॅक्ट त्या कुठल्या डेटला चेक केली जाणार ती देखील यामध्ये जाहीर होईल. माजी सैनिकांसाठी देखील यामध्ये काय आहे, विशेष सवलत आहे. किमान एकवीस वर्ष आणि कमाल जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष यामध्ये काय पाहिजे वय असेल. तुम्ही जर माजी सैनिक असाल तर ही तुमच्यासाठी फार महत्त्वाची काय असू शकते, अनाऊन्समेंट असू शकते. आता ही परीक्षा पद्धत आणि अभ्यासक्रम काय ते समजून घेऊया. परीक्षा पद्धत जी आहे तर ते सामान्यतः दोन पेपर असतात, पेपर वन आणि पेपर टू. पेपर वनमध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, शब्द शब्दसंग्रह, वाक्यरचना, गणित, अंक, गणित, बुद्धिमत्ता हे सगळे विषय आहे. काही विषयासाठी इंग्रजी पण आहे. तांत्रिकमध्ये तुम्हाला त्या पदाशी संबंधित, त्या पदाशी रिलेटेड तुमचं टेक्निकल नॉलेज किती आहे ते सम म्हणजे ते पाहिलं जाणार आहे. म्हणजे तुमचं इंजिनिअरिंगचं नॉलेज चेक केलं जाणार आहे, डिप्लोमाचं नॉलेज तुमचं चेक केलं जाणार आहे. उगाचच नाही की तालुका म्हणा किंवा जिल्हा जिथे नगर परिषद आहे तर तिथल्या लोकांचं स्वास्थ्य, आरोग्य, तिथली राहणीमान, लोकांची डेली लाईफ जी आहे तर ती तुमच्या डिसिजनवर अवलंबून राहणार आहे. तर टेक्निकली तुम्ही कॅपेबल पाहिजे, म्हणून ते टेक्निकल नॉलेजसाठी तुमचा पेपर टू असणार आहे. तुमच्या जे पद तुम्ही करणार आहात त्याच्याशी संबंधित असणार आहे. आणि अभ्यासक्रम यासाठी काय काय आहे बघा, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे चार विषय तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही भरतीसाठी जवळपास सा सारखेच असतात. जर तुम्ही पोलीस भरती किंवा दोन चार भरती जर सोडले त्यात इंग्लिश नाही आहे, बाकी सगळ्यामध्ये सगळा हा अभ्यासक्रम सारखाच आहे. म्हणून मी नेहमी सांगत असतो विद्यार्थ्यांना, सर्व समावेशक पद्धतीने अभ्यास करायला शिका, ही काळाची डिमांड आहे. जे एकदा अभ्यास झाला तुमचा की सगळ्या पदांची तुमची तयारी जवळपास झालेली असते आणि मोस्ट ऑफ the मला वाटतं फिफ्टी पर्सेंट विद्यार्थ्यांचं मानसिकता ही झालेलीच आहे. तर त्यामुळे खूप काही वेगळा वेगळा अभ्यास असतो, म्हणजे या पदाची वेगळी जाहिरात आली त्याचा वेगळा अभ्यासक्रम, याचा वेगळा अभ्यासक्रम, असं काही नाही आहे. अठरा ते पंचवीस या वयामध्ये तुम्ही एवढ्या पद पदभरती करू शकता आणि सगळ्यांचा अभ्यासक्रम जो आहे तर तो ऐंशी नव्वद टक्के सारखाच आहे. इव्हन महाराष्ट्रातील जर झालीच झाली पण एस एस सीच्या ज्या एक्झाम आहेत, I B P एसच्या झाल्या, रेल्वेच्या झाल्या, यांचा देखील सत्तर ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंतचा जो अभ्यासक्रम आहे तो सारखाच आहे.
तर तुम्हाला पदभरतीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, वेळ द्यायचा आहे. आणि जर एवढ्या दोन चार पाच वर्ष समजा जेवढा आहे, समजा तुम्ही अठरा वीस वर्षाचा आहे तर एक बावीस तेवीस चोवीस वर्षापर्यंत किंवा तीन वर्ष याचा नाद करायचा. जर याच्यातून असं समजलं की आपली ट्रेन लय अंतरानं जाते किंवा आपली बस लय मार्गाने उगते, सोडून द्यायचा नाद. स्पर्धा परीक्षाच झाल्या पाहिजे असं काही नाही, याच्या पलीकडे देखील एक विश्व आहे. तुम्ही जर फोर व्हीलर जर रस्त्यावरती जाताना येताना पाहिले ना तर या कर्मचाऱ्यांच्या नाही, या नोकरदारांच्या नाही, त्या धंद्यावाल्यांच्या आहेत. तर या रिअल लाईफकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील ठेवा. तीन चार वर्ष, तीन वर्ष मॅक्सिमम आपली यासाठी द्या. आणि जर नाही झालं तर मग आपला जो इंटेलिजन्स आहे तर त्यावरती आपण आपलं आयुष्य बदलू शकतो, हे तर साहजिकच आहे. सिव्हिल इंजिनिअरिंग असेल, लेखापाल असेल, लेखापरीक्षक इत्यादी पदासाठी संबंधित तुमचं काय टेक्निकल नॉलेज आहे तर ते चेक केले जाणार आहे. आता पेपर वनचा अभ्यासक्रम काय आहे तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेला आहे. Then paper टूमध्ये तुम्हाला त्या पदाशी रिलेटेड जे आहे तर ते असलेला म्हणजे टेक्निकल नॉलेज आहे. अर्ज प्रक्रिया आणि महत्त्वाच्या तारखा. अर्ज प्रक्रिया जी आहे तर ती ऑनलाईन होणार आहे. शुल्क जो आहे तर तो एक हजार असेल, मागासवर्गीयांसाठी नऊशे असेल आणि ही जी परीक्षा आहे ही सी बी टी होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल ही. आता यामध्ये I B P S घेतं की नेमकं टी सी एस घेतं यामध्ये देखील थोडंसं असेल, पण मागच्या वर्षीच्या ज्या एक्झामचा जर कन्सर्न पाहिला तर टी सी एसने घेतलं होतं, तर म्हणून चांगले चान्सेस आहेत की टी सी एसद्वारेच ही भरती देखील होऊ शकते. टी सी एस असो किंवा I B P S असो, मूळ जो पायाभूत अभ्यासक्रम आहे ना तर तो सगळ्यांचा जवळपास सारखाच आहे. त्यामुळे खूप काही विशेष चिंता करायचं बिलकुल काम नाही आहे. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमचे जर काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये नोंदवू शकता. आणि व्हिडिओमध्ये जर चुकून अनावधानाने जर काही चुकीची माहिती, इन्फॉर्मेशन गेली असेल तर अधोरेखित करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नमस्कार.